नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, व्हिडिओच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत संख्या रेषेवर वर्गमुळामध्ये चार दशांश चिन्ह तीन किंवा वर्गमुळामध्ये सात दशांश चिन्ह चार या ज्या संख्या असतात, Irrational number म्हणतो आपण याला, हे नंबर्स या संख्या संख्या रेषेवर कसे दाखवायचे? तर या अगोदर मी संख्या रेषेवर तुम्हाला दोन भाग दिले मित्रांनो, हा तिसरा भाग आहे. या तिसऱ्या भागामध्ये या टाईपच्या ज्या संख्या असतात या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून सांगणार आहे. परंतु ते समजावून घेण्याच्या अगोदर आपल्याला काही बेसिक माहीत असलं पाहिजे मित्रांनो. तर ते बेसिक पहिल्यांदा समजून घेऊ आणि मग या संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या ते समजून घेऊ. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो, पण त्याही अगोदर चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो पहिल्यांदा आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. संख्या रेषेवर एखादी संख्या दाखवण्यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला माहिती, आपण एक संख्यारेषा काढतो. आता संख्यारेषेवर वर्गमुळात चार जर वर्गमुळात जर दोन दाखवायचे असले तर आपण काय करतो, वर्गमुळात दोन हे जे माप आहे हे माप आपल्याला कळलं पाहिजे. मग ते माप कळण्यासाठी आपण काय करतो, इथं शून्य घेतो, इथं एक, इथं दोन, इकडे ऋण एक, इथं ऋण दोन. आपण काय करतो, एक एकक माप पायाचं घेतो आणि एक एकक माप हे लंबाचं घेतो, बरोबर. आणि हा जो काटकोन त्रिकोण तयार होतो या काटकोन त्रिकोणामध्ये ही बाजू एक आहे, ही बाजू एक एकक आहे, तर तो जो कर्ण बनतो त्या त्रिकोणाचा त्याचं माप असतं वर्गमुळामध्ये दोन. वर्गमुळात दोन ही ही ह्या संख्येच ही संख्या संख्या रेषेवर दाखवायची असली की आपल्याला हे माप कळणं महत्त्वाचं आहे. हे माप एकदा कळलं रे कळलं, ही लांबी एकदा कळली रे कळली की आपण कंपासमध्ये ते माप घेतो आणि असा कंस काढतो आणि मग तो जो बिंदू मिळतो तो असतो वर्गमुळामध्ये दोन. हे मागच्या भागात आपण समजून घेतलं मित्रांनो. इथं महत्त्वाचं काय आहे, पहिलं बेसिक लक्षात ठेवा. सर्वांना इथंच अडचण येते. काय, आपल्याला जेही माप त्या संख्या रेषेवर दाखवायचं असतं ते माप कळलं पाहिजे, ती लांबी कळली पाहिजे. तितक्या लांबीचा रेषाखंड आपल्या समोर आला रे आला की आपण त्या लांबीचं माप कंपासमध्ये घेऊन तो बिंदू संख्या रेषेवर दाखवू शकतो. इथं महत्त्वाचं बेसिक हेच आहे की माप कळलं पाहिजे. मग आता ह्या पद्धतीच्या ज्या संख्या असतात, ज्या अपरिमेय संख्या असतात, पूर्णांकात असतात, त्या संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या ना हे मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो. पण मित्रांनो इथं अडचण कोणती आहे, समजा वर्गमुळात चार दशांश चिन्ह तीन ही संख्या संख्या रेषेवर दाखवायची आहे, तर आपल्याकडं वर्गमुळात चार दशांश चिन्ह तीन इतक्या लांबीचा रेषाखंड आपल्याला माहीत असला पाहिजे आणि तो कसा कळतो ना त्याची एकदम सोपी पद्धती मित्रांनो. त्या पद्धतीने तुम्ही गेला रे गेला की ह्या मापाचा रेषाखंड तुम्हाला मिळतो आणि त्या मापाचा रेषाखंड मिळाला की तो क-, त्या तेवढं माप कंपासमध्ये घ्या आणि तो बिंदू संख्या रेषेवर दाखवा, बस एवढंच काय ते काम राहतं. तर हे जे अंतर आहे वर्गमुळामध्ये चार दशांश चिन्ह तीन या मापाचा रेषाखंड, या लांबीचा रेषाखंड कसा शोधायचा ना ते सुरुवातीला तुम्हाला सांगतो, तेच महत्वाचं आहे इथं. समजा मित्रांनो मी एक चार सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड घेतला, याची लांबी चार सेंटीमीटर आहे. काय सांगतो व्यवस्थित लक्षात घ्या मित्रांनो, हे ज्यालाही समजलं ना तो दशांश अपूर्णांक वर्गमुळामध्ये जे दशांश अपूर्णांक दिले असतात ते संख्या रेषेवर सहज दाखवू शकतात. चार सेंटीमीटर लांबीचा एक रेषाखंड घेतला. आता हा चार सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड आहे म्हणजे ह्या रेषाखंडाचं जे एकक आहे ते सेंटीमीटरमध्ये आहे. तर मी हा जो बिंदू आहे इथपर्यंत चार सेंटीमीटर होतात ना, याच्या पुढे सुद्धा मी एक सेंटीमीटर इतकं अंतर घेतलं. बघा हे एक सेंटीमीटर घेतलं, लक्षात आलं. दुसरी कृती, पहिली कृती काय केली, पी पासून क्यू पर्यंत मी चार सेंटीमीटर घेतले, क्यू पासून आर पर्यंत एक सेंटीमीटर वाढवला. हे एक सेंटीमीटरच का वाढवलं, कारण हे सेंटीमीटरमध्ये माप दिलेलं आहे म्हणून, याचं एकक सेंटीमीटर आहे तर मी एक सेंटीमीटर वाढवला. इकडे जर चार इंच घेतले असते तर इकडे एक इंच वाढवला असता. जे एकक असेल ना तेवढंच अंतर एक युनिटने इकडे वाढवायचं. आलं लक्षात? आता बघा मित्रांनो, हे सर्व मिळून झालं पाच सेंटीमीटर. याचा मध्यबिंदू शोधा, तो येईल अडीच सेंटीमीटरवर, बरोबर की नाही? याचा मध्यबिंदू अडीच सेंटी सेंटीमीटरवर येईल. आता मध्यबिंदू कसा शोधायचा, तर हे पाच सेंटीमीटर आहे तर अडीच सेंटीमीटरवर आपण इथं खून करू शकतो. पण जेव्हा चार दशांश चिन्ह तीन असेल तर त्याचा मध्यबिंदू किती मग, तर तो ॲक्युरेट मध्यबिंदू शोधता येत नाही आपल्याला. मग अशा वेळेस काय करतो आपण, कंपासचं एक टोक इथं ठेवतो, दुसऱ्या टोकामध्ये निम्म्यापेक्षा अंदाजे जास्त अंतर घेतो, वरती एक कंस काढतो, खाली एक कंस काढतो आणि सेम तेच माप ठेवून पुन्हा असा कंस करतो आणि आपोआप आपल्याला काय करू, काय मिळतो, मध्यबिंदूमधून जाणारा असा हा मध्यबिंदूमधून जाणारा लंब मिळतो. आलं लक्षात?
तर असंही आपण एखाद्या रेषाखंडाचा मध्यबिंदू शोधू शकतो. तर ह्या पद्धतीने गेला, ह्या पद्धतीने गेला तर जास्त सोयीचं होईल. मध्यबिंदू मिळाला. आता मध्य काय काय कृती केली बघा. चार सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड घेतला, सेंटीमीटरमध्ये होतं म्हणून एक युनिट पुन्हा वाढवलं मी, एक सेंटीमीटर पुन्हा वाढवलं. जो पूर्ण जो रेषाखंड तयार झाला त्याचा मध्यबिंदू घेतला. मध्यबिंदूवर मी कंपासचं एक टोक ठेवलं आणि या टोकापर्यंत कंपासमध्ये अंतर घेतलं आणि यावर मी असं अर्धवर्तुळ काढलं. आलं लक्षात? पूर्ण वर्तुळ काढलं तरी चालेल, पण आपल्याला पूर्ण वर्तुळाची गरज नाही, अर्धवर्तुळ काढा फक्त. आलं लक्षात? आता काय काय कृती केली. आता मित्रांनो हे काम पूर्ण झालं की हा जो बिंदू असतो ना, चार सेंटीमीटर अंतरावरचा जो बिंदू असतो, या बिंदूवर जर तुम्ही लंब टाकला, त्या बिंदूवर जर लंब टाकला, हा लंब टाकल्यानंतर इथं ज्या ठिकाणी हा बिंदू छेदतो याला नाव देऊ आपण यम. आलं लक्षात? त्याला नाव देऊ यम. तर हा लंब वर्तुळ कंसाला ज्या ठिकाणी छेदतो ना, त्या बिंदूपासून ह्या बिंदूपर्यंत जे अंतर आहे ते अंतर, हे पी क्यूचं जे अंतर असतं का, पी क्यूचं जे चार सेंटीमीटर आलं ना, तेच अंतर फक्त वर्गमुळामध्ये जातं. वर्गमुळात चार तयार होतं, हे एम क्यू. आता इथं क्यू एम बरोबर वर्गमुळात चार आहे, कारण पी क्यू पी क्यू हा चार सेंटीमीटर आहे म्हणून. येत आहे लक्षात मी काय सांगितलं ते? तुम्हाला समजा चार दशांश चिन्ह तीन वर्गमुळात ही हे जी संख्या आहे ही संख्या रेषेवर दाखवायची आहे, तर तुम्हाला इतक्या अंतराचा रेषाखंड पाहिजे तुमच्याकडं, तरच तुम्ही ते कंपासमध्ये अंतर घेता आणि कंस काढता संख्या रेषेवर, बरोबर की नाही? मग हे अंतर तुम्ही कसं काढणार? तर त्यासाठी सेम हीच कृती करायची. हा जो लंबाचं जे अंतर मिळतं ना ते चार दशांश चिन्ह तीन आपोआप येईल. कसं? त्यासाठी पी क्यू तुम्हाला चार दशांश चिन्ह तीन घ्यावा लागेल. येत आहे लक्षात? पी क्यू जेवढा घेतला तेवढंच ह्या लंबाचं जे अंतर असतं ह्या बिंदूपासून या बिंदूपर्यंत ते वर्गमुळामध्ये असतं. चार दशांश चिन्ह तीन घेतलं तर हे वर्गमुळामध्ये चार दशांश चिन्ह तीन तयार होणार. आणि मग हा लंब जर तुम्हाला चार दशांश चिन्ह तीन वर्गमुळात इतक्या अंतराचा मिळाला की तुम्ही कंस काढला की जो मिळणारा बिंदू आहे तो तुमचा असणार संख्या रेषेवरचा अंतर.
वर्गमुळात चार दशांश चिन्ह तीन. हे येत आहे लक्षात मित्रांनो. हेच मेन बेसिक आहे मित्रांनो. हे बेसिक ज्यालाही कळलं ना तो कोणतीही संख्या संख्यारेषेवर दाखवू शकतो. अशी वर्गमुळामध्ये दशांश अपूर्णांक असलेली संख्या कोणतीही असू द्या ती दाखवू शकतो संख्यारेषेवर. पुन्हा एक उदाहरण घेतो आणि पुन्हा एकदा समजावून देतो आणि नंतर आपण प्रत्यक्ष संख्यारेषेवर ते कसं दाखवायचं ना ते समजावून देईन. पण या टाईपचं हे जे बेसिकवर आधारित पुन्हा एकदा एक उदाहरण घेतो मी. समजा मित्रांनो तुम्हाला वर्गमुळामध्ये सात दशांश चिन्ह दोन हे संख्यारेषेवर दाखवायचे, तर त्यासाठी बेसिक काय माहीत पाहिजे मित्रांनो? वर्गमुळामध्ये सात दशांश चिन्ह दोन लांबीचा आपल्याला रेषाखंड माहीत असला पाहिजे, मग तो कंपासमध्ये आपल्याला घेता येईल, त्याला तितकी लांबी आपल्याला कंपासमध्ये घेता येईल आणि कंस काढता येईल. तर त्यासाठी काय करावं लागेल, सर्वात पहिल्यांदा तुम्ही रेषाखंड घेताना सात दशांश चिन्ह दोन लांबीचा एक रेषाखंड घेऊ शकता. याला नाव आपण पी क्यू जर दिलं तर हा सात दशांश चिन्ह दोन एकक अंतरावर आहे, तर तेवढंच अंतर एक एकक अंतर पुढे घ्यायचं. हे सेंटीमीटरमध्ये असेल तर हे एक सेंटीमीटर घ्या, हे इंचामध्ये असेल तर हे एक इंच घ्या, बरोबर. मग हे एक युनिट घेतलं, पुन्हा याला युनिट म्हणू आपण. युनिट म्हणजे ते इंच आहे, सेंटीमीटर आहे, काही मीटर असलं तरी काही अडचण नाही, कोणतंही समजू शकता तुम्ही. तर हे एक युनिट आलं लक्षात. याला नाव देतो आता मी पी क्यू, याला आर नाव देतो. पी क्यू सात दशांश चिन्ह दोन घेतला का, कारण आपल्याला वर्गमुळात सात दशांश चिन्ह दोन काढायचा आहे. मग पी क्यू घेतला सात दशांश चिन्ह दोन, त्याच्या पुढे एक युनिट वाढवलं क्यू आर. आता पुढची पायरी काय, पी पासून आर पर्यंत जो रेषाखंड तयार झाला ना त्याचा मध्यबिंदू शोधायचा आहे. तर हा सात दशांश चिन्ह दोन आहे, हा एक आहे, म्हणजे आठ दशांश चिन्ह दोन, आठ दशांश चिन्ह दोन होईल. त्याच्या निम्मे किती होईल, चार दशांश चिन्ह एक होईल. म्हणजे निम्मे कुठेतरी असे इथे येतील बघा. म्हणजे तुम्ही असे कंस केले, रेषाखंड दुभागण्यासाठी जे कंस करतो आपण त्यावरून हा रेषाखंड असा दुभागला जाईल, बरोबर की नाही. असे कंस असणार, दुभागले गेला. इथून अंतर घ्या, हा झाला आता याच्या भोवती काढायचं जे वर्तुळ आहे त्याचा मध्यबिंदू झाला. कंपासमध्ये अंतर घ्या आणि याचं वर्तुळ काढून टाका. असं वर्तुळ काढलं. आता हा जो बिंदू आहे ह्या बिंदूपासून एक लंब काढा वरती. हा जो लंब तुम्ही काढणार तो इथं जो छेदतो ना, तर ह्या क्यू पासून हे यम पर्यंत जे अंतर आहे हे अंतर असणार तुमचं, हेच अंतर वर्गमुळामध्ये देणार, वर्गमुळामध्ये सात दशांश चिन्ह दोन. तुम्ही म्हणाल ते खरंच असतं का, तर असतं. बऱ्याच वेळा अशा पद्धतीची आकृती देतात, एम क्यू बरोबर बघा एम क्यू बरोबर वर्गमुळात सात दशांश चिन्ह दोन सिद्ध करा, किंवा इथं एक्स देतात तर हा वर्गमुळात एक्स होणार, तर ते सिद्ध करा. तर ते सिद्धतेचे जे आहे ते आपण नंतर बघ बघणार आहोत जसा वेळ मिळेल तसा. पण हे लक्षात ठेवा मित्रांनो, या पद्धतीने गेल्यानंतर हे जे अंतर मिळतं ते पी क्यू जे अंतर असतं ते वर्गमुळामध्ये जातं, तेवढं अंतर हे बनतं एम क्यू. इतकी सोपी ट्रिक आहे मित्रांनो. आता हे संख्यारेषेवर कसं काढायचं, किती सोपं आहे बघा मित्रांनो. संख्यारेषेवर काढायचं तर हीच संख्यारेषा समजा ना, हिलाच संख्यारेषा समजा, सोपं आहे की नाही. हा क्यू म्हणजे इथं शून्य समजा, इथं एक येईल मग, कारण हे एक युनिट अंतर आहे, इथं दोन येईल, इथं तीन येईल, इकडे ऋण येतील, ऋण एक ऋण दोन अशा पद्धतीने येत आहे लक्षात. आणि मग हे अंतर कंपासमध्ये घेतलं की असा चाप मारला की तो जो बिंदू येईल तो तुमचा असणार आहे ऋण सात दशांश चिन्ह दोन. आता प्रत्यक्ष करूया आपण संख्यारेषेवर याचा हा बिंदू कसा दाखवता येतो. तर प्रत्यक्ष संख्यारेषा घेऊ, त्यावर ही मापं कशी घ्यायची ते समजून घेऊ आणि मग मित्रांनो तुमच्या लक्षात येईल की या टाईपची संख्या संख्यारेषेवर कशी दर्शवतात. तर चला मित्रांनो, आता प्रत्यक्ष संख्यारेषावर चार दशांश चिन्ह तीन ही संख्या संख्यारेषेवर कशी दाखवायची, त्यासाठी सर्वात सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, एक संख्यारेषा घेतली आपण, बरोबर. मी ज्याही कृती करतोय ह्या सगळ्या मी हाताने करतोय, हाताने आणि ह्या पेनाने. तुम्ही मात्र पट्टी, पेन्सिल, स्केल, कंपास या सगळ्यांचा वापर करून करायचे आहे, असं हाताने करून नाही. हे तुमच्या तुम्हाला समजून देतोय फक्त मी हाताने असंच दाखवून. तर संख्यारेषा काढली, संख्यारेषा काढल्यानंतर वर्गमुळामध्ये चार दशांश चिन्ह तीन केव्हा येतील, तर तुम्ही पायाची लांबी चार दशांश चिन्ह तीन पहिल्यांदा निश्चित करावं लागेल, बरोबर की नाही. आणि मग ते वर्तुळ काढायचं, मग ते वर्तुळाचा जो लंब येतो चार वर्गमुळात चार दशांश चिन्ह तीन येणार आहे, तर त्यासाठी पायाची लांबी चार दशांश चिन्ह तीन घ्यावी लागेल. पण तुम्हाला हेही माहिती मित्रांनो की संख्या रेषेवर शून्य एक दोन तीन उजव्या बाजूला धनसंख्या, डाव्या बाजूला ऋणसंख्या असतात, बरोबर की नाही. मग तुमचा जो हा लंब येणार आहे वर्तुळाचा, असा हा जो लंब येईल, ह्या लंबाचा हा बिंदू शून्य असला पाहिजे. हा जो बिंदू आहे हा शून्य असला पाहिजे. आता तुम्हाला तुमच्या हेही लक्षात आलं असेल मित्रांनो की हा जो लंब असतो हा नेहमी उजव्या बाजूला येतो, बरोबर की नाही. आणि म्हणून मित्रांनो पायाची जी लांबी आहे ती शून्याच्या डावीकडे ठेवा, बरोबर. म्हणजे तुम्ही जर इथं शून्य घेतला तर इथं एक होणार, इथं दोन होणार, इथं तीन होणार, आणि मग इकडे होणार ऋण एक, इथं ऋण दोन, इथं ऋण तीन, इथं ऋण चार, इथं ऋण पाच, बरोबर. ही संख्यारेषा तयार होईल अशी. आता चार दशांश चिन्ह तीन हा या लांबीचा रेषाखंड घ्यावा लागेल, तेव्हाच जो लंब असेल तो वर्गमुळात जाईल, चार दशांश चिन्ह तीन वर्गमुळात राहणार. मग चार दशांश चिन्ह तीन, चार दशांश चार दशांश तीन हे शून्यापासून डावीकडे आपण घेऊ. मग शून्यापासून डावीकडे इथं चार आला आणि त्याच्या पुढे समजा तीन मिलीमीटर, तर इथं हा बिंदू मिळेल आपल्याला, त्याला नाव आपण देऊ पी, बरोबर. हे अंतर मिळालं. हे अंतर घेतल्यानंतर बघा इथून इथपर्यंत हे जे अंतर घेतलं हे चार दशांश चिन्ह तीन मिळालं आपला. त्याच्या पुढची पायरी काय, पुढे सुद्धा एक युनिट घ्यायचं म्हणजे इथपर्यंत, बरोबर. आता हे जे एक युनिट हे सर्व अंतर घेतलं, हा जो रेषाखंड दिसतोय आपला त्याचा मध्यबिंदू शोधायचा. मध्यबिंदू किती येईल मग आता पाच दशांश चिन्ह तीन होईल, म्हणजे अडीच आणि त्याच्यावर समजा एक दोन पॉईंट सहा पर्यंत येईल समजा. मग याचा दोन पॉईंट सहा कुठपर्यंत येईल, तर इथून इथपर्यंत एक, इथून इथपर्यंत दोन, दोन पॉईंट सहा म्हणजे साधारण इथं येईल, बरोबर. मग इथं हा मध्यबिंदू येतो. परंतु तुम्हाला हे माहिती मित्रांनो, तुम्ही काय करणार, कंपासच्या सहाय्याने अशा पद्धतीने चाप करणार आणि मग तो लंब जोडून देणार, तेव्हा तुम्हाला हा मध्यबिंदू मिळणार. कंपासच्या सहाय्याने तुम्ही इथून निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणार, इथून निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणार, वरती एक चाप, खाली एक चाप, अशा पद्धतीने परत तेच माप ठेवून त्याला क्रॉस केलं की ते छेदनबिंदू जे मिळतात तो लंब जोडला की तुम्हाला मध्यबिंदू आपोआप मिळून जातो. तुम्ही त्याच पद्धतीने काढायचं आणि ते तुम्हाला माहिती मित्रांनो, म्हणून मी एखाद्या रेषाखंडाचा मध्यबिंदू कसा काढायचा ना हे जास्त सांगत बसणार नाही. मध्यबिंदू काढला, मध्यबिंदू काढल्यानंतर मित्रांनो या मध्यबिंदू म्हणजे हा ह्या वर्तुळाचा केंद्रबिंदू झाला. आता तुम्ही इथपर्यंत अंतर घ्या आणि सरळ काय करा, एक वर्तुळ काढून टाका असं, बरोबर. अर्धवर्तुळ केलं तरी चालेल. आता माझ्या हाताने काय इतकं छान नाही येणार, तुमचं कंपासने बरोबर येईल, बरोबर. आता वर्तुळ काढलं, आता हा जो एक युनिट अंतर जे घेतलं होतं त्याच्या अगोदरचं इथं शून्यापासून मोजलं होतं ना आपण, इथं तुम्ही लंब टाका, कोन मापकाच्या सहाय्याने तुम्ही लंब तयार करा. लंब केल्यानंतर याला जर नाव आपण दिलं, इथं पी क्यू पी दिलं ना, याला नाव क्यू देऊ, याला नाव आर देऊ, इथं ह्या बिंदूला नाव देऊ यम. हा जो लंब तयार झाला ना, ह्या पी पासून तर ह्या शून्यापर्यंतचं अंतर चार दशांश चिन्ह तीन घेतलं होतं, म्हणून हा यम आणि क्यू हा असणार आहे मित्रांनो तुमचा चार दशांश चिन्ह तीन वर्गमुळात, बरोबर. आता तुम्हाला च्या वर्गमुळामध्ये चार दशांश चिन्ह तीन इतक्या मापाचा रेषाखंड मिळाला, हा क्यू पासून यम पर्यंत. तुम्ही कंपासमध्ये हे अंतर घ्या. आता चार दशांश चिन्ह तीन म्हणजे हा दोनच्या थोडासा पुढे जाईल, या अंतर घ्या आणि अशा पद्धतीने याच्यावर कंस करा. तुम्ही असा कंस केला की तुम्हाला इथं हा बिंदू मिळेल. हा बिंदू याला नाव द्या तुम्ही बी नाव द्या, तर इथं तुम्ही म्हणू शकता बी बरोबर चार दशांश चिन्ह तीन, किंवा असंही म्हणू शकता तुम्ही क्यू एम क्यू एम बरोबर वर्गमुळात चार दशांश चिन्ह तीन म्हणून बी बरोबर वर्गमुळात चार दशांश चिन्ह तीन अशा पद्धतीने. तर मित्रांनो आला लक्षात, संख्या रेषेवर कोणतीही संख्या तुम्ही दाखवू शकता इतक्या सोप्या पद्धतीने. फक्त हे दशांश अपूर्णांकामध्ये जे संख्या असतात ना वर्गमुळामध्ये, त्यासाठी ही कृती करावी लागते. बाकी फक्त करणीचे वर्गमुळामध्ये ज्या संख्या असतात, पूर्णांक जे असतात, त्यासाठी मी याच्या अगोदरचा व्हिडिओ दिला आहे. आणि जे अपूर्णांक असतात त्यासाठी त्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ दिला, म्हणजे आधी दोन व्हिडिओ दिले आणि हा एक तिसरा व्हिडिओ, असे तीन पार्ट मी तुम्हाला दिले. या तीनही भागांमध्ये मी कोणतीही संख्या असू द्या, आता ते तिन्ही भाग तुम्ही जर चांगले व्यवस्थित पाहिले ना तर तुम्हाला कोणतीही संख्या असू द्या, अपूर्णांक असू द्या, अपरिमेय संख्या असू द्या, किंवा अपरिमेय संख्यांमधला हा एक प्रकार आहे दशांश अपूर्णांक असलेला, त्या संख्या, कोणत्याही संख्या तुम्ही संख्या रेषेवर सहज दाखवू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला करावं लागेल प्रॅक्टिस. अजून एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून देतो मित्रांनो, म्हणजे तुमचा सराव होईल आणि व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. फक्त एक विनंती मित्रांनो, माझ्याकडे इतके सारे मोठे कंपास आत्ता अवेलेबल नाही, म्हणून मी तुम्हाला हे सगळं हात असं पेनने करून दाखवतोय. प्रत्यक्षात मात्र मित्रांनो तुम्ही पट्टी, पेन्सिल, कंपास याचा वापर करूनच ही सगळी कृती करायची आहे. तुम्ही जी ही कृती करता हे वर्गमुळामधली संख्या दाखवण्यासाठी, ती केलेली सर्व कृती तिथं तुमच्या कागदावर जशीच्या तशी दिसली पाहिजे. हे कंस केलेले असतात ना, हे सुद्धा दिसले पाहिजे. हा लंब काढला ना, हा दिसला पाहिजे. हा बिंदू काढला ना, हाही दिसला पाहिजे. तर हे महत्त्वाचं लक्षात ठेवा मित्रांनो. चला अजून एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून देतो. समजा मित्रांनो वर्गमुळामध्ये तीन दशांश चिन्ह चार ही संख्या तुम्हाला संख्यारेषेवर दाखवायची आहे. तुम्हाला माहिती आहे पहिल्यांदा काय पाहिजे आपल्याकडं, संख्यारेषा पाहिजे. संख्यारेषेवर रेषाखंड काढायचा आहे तुम्हाला तीन दशांश चिन्ह चार इतक्या मापाचा. त्यासाठी शून्यापासून अंतर मोजा, शून्य, ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन आणि ऋण चार पर्यंत घ्यावं लागेल, कारण तीन दशांश चिन्ह चार इथं कुठंतरी येणार. इकडे इकडे ऋण नाही, इकडे होणार एक, इकडे दोन, इकडे तीन. तर इतकं जास्त लांब जायची गरज नाही, कारण वर्गमुळामध्ये चारपेक्षा लहान आहे, म्हणजे दोनच्या जवळपास येणार याचं उत्तर. तर मित्रांनो पहिल्यांदा काय करायचं, रेषाखंड तयार करा तीन दशांश चिन्ह चारचा, तो शून्यापासूनच घ्यायचा, लक्षात ठेवा. शून्यापासून डावीकडे तीन दशांश चिन्ह चार या ठिकाणी येतील साधारण. याला नाव देऊ आपण पी, याला नाव देऊ आपण क्यू, बरोबर. पी क्यू हे अंतर आहे तीन दशांश चिन्ह चार. आता याच्यामध्ये अजून एक युनिट वाढवायचं आहे, त्याला नाव देऊ आर, बरोबर, याला नाव देऊ आर. आता तुमचा पी बिंदू हा जो बिंदू आहे इथून तर आर बिंदूपर्यंत याचा मध्यबिंदू शोधून वर्ग वर्तुळ काढायचा आहे. तर तीन दशांश चिन्ह चार मध्ये एक युनिट वाढवलं आपण, म्हणजे चार दशांश चिन्ह चार झालं, चार दशांश चार झालं म्हणजे दोन दशांश दोन. तर इथून इथपर्यंत एक, इथून इथपर्यंत एक आणि इथं दोन, अशा पद्धतीने इथं इथं तुमचा मध्यबिंदू येईल. तो काढण्यासाठी तुम्हाला मी सांगितलं काय करायचं, तुम्ही प्रत्यक्ष अशा पद्धतीने जाऊन मग तो लंब टाका, तेव्हा तुम्हाला तो मध्यबिंदू ॲक्युरेट करेक्ट सापडेल एकदम.
तर हा मध्यबिंदू मिळाला. मग तुम्ही काय करायचं, ह्या हा मध्यबिंदू म्हणजे त्या वर्तुळाचा मध्यबिंदू असणार. इथपर्यंत अंतर घ्या आणि हे अंतर घेऊन तुम्ही वर्तुळ काढलं तर ते असं येणार, बरोबर मित्रांनो. आता हे वर्तुळ काढून झालं. हे वर्तुळ काढल्याबरोबर आधीचा जो बिंदू होता, ह्या एक युनिटचा आधीचा जो बिंदू पी पासून क्यू पर्यंतचा जे तीन दशांश चिन्ह चार घेतलं होतं तुम्ही, त्या अंतरावर ह्या क्यू बिंदूवर तुम्ही लंब टाकला तर हा लंब जिथं छेदतो ना त्याला नाव द्या यम. यम पासून क्यू पर्यंत जे अंतर आहे क्यू एम जे आहे ते असणार. आता हे जे अंतर होतं तीन दशांश चिन्ह चार घेतलं होतं तर क्यू एम असणार वर्गमुळामध्ये तीन दशांश चिन्ह चार. किती सोपं आहे बघा. हे अंतर कंपासमध्ये घ्या. कंपासमध्ये घेतल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने चाप मारला, अशा पद्धतीने कंस केला की तो जो बिंदू मिळेल याला नाव देऊ आपण बी. तर बी बरोबर वर्गमुळामध्ये तीन दशांश चिन्ह चार. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही या संख्या संख्या रेषेवर दाखवू शकता. आता तुम्ही सराव करायचा आहे मित्रांनो. सराव करता करता लक्षात असू द्या, सराव करताना प्रत्येक पायरी व्यवस्थित करा. अडचण आली तर आपल्या मी हे जे समजावून दिलंय हे पुन्हा व्हिडिओ पाठीमागे नेऊन पुन्हा व्यवस्थित पहा. हळूवार व्यवस्थित समजून जर घेतलं ना नंतर तुम्हाला काही अडचण येणार नाही. डोळे झाकून तुम्ही कोणतीही संख्या वर्गमुळात दाखवू शकता. इथं महत्त्वाचं लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला वर्गमुळामध्ये नऊ दशांश चिन्ह तीन दाखवायचे असले तर हे पी पासून क्यू पर्यंतचं अंतर नऊ दशांश चिन्ह तीन घ्या. हा जो लंब मिळेल तो आपोआप वर्गमुळामध्ये नऊ दशांश चिन्ह तीन मिळणार. हे आलं लक्षात तुमच्या. तर चला मित्रांनो सराव करा. या अगोदरचे दोन व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ संपल्यानंतर इथं उजव्या कोपऱ्यात वरती आणि खाली संख्यारेषेचा भाग एक आणि भाग दोन असे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ संपल्यानंतर दिसतील. त्यातला तुम्हाला जो गरजेचा वाटला त्यावर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळेल. संख्या रेषेवर आधारित मी तुम्हाला तीन व्हिडिओ दिले मित्रांनो, तिन्ही व्हिडिओ व्यवस्थित पहा. तुम्हाला संख्या रेषेवर संख्या कशी दाखवायची याची आयुष्यात पुन्हा कधी अडचण राहणार नाही. आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मित्रांनो. व्हिडिओच्या खाली प्रतिसाद लिहायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपल्या व्हॉट्सॲप चॅनलला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सॲप चॅनलची लिंक ठेवली आहे, त्यावर क्लिक करा आणि व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अशाच गणितासंबंधी महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.